आज सकाळ सकाळी भावाचा व्हिडिओ बघितला, बरंच काय पेटला होता तू त्यामध्ये. कुठल्या एका हाडळीने कमेंट केली होती, त्यावरती बरेच वर प्रत्युत्तर देत होता तिला. त्याने तर प्रत्युत्तर दिलं, पण मी पण देतो या. पण त्या अगोदर सांगू का मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे मला नाही काय कामधंदा, मला काय एक व्हिडिओ बनवायचं यूट्यूबला निवांत रात्रंदिवस बसायचं. कोणाकोणाला खांदून आव अवधान येतं म्हणजे खाज येते, तर जिरून घ्यायची असली तर Somnath Waghmare रिकामा आहे. मला काय काम धंदा नाही, मी काय घरी काय बसलो आणि बाहेर काय बसलो कुठं काय गेलो मला काय नाही फरक पडत. हां, जर तुम्हाला वाटत असलं की बाबा आपला कामधंदा सोडून वेळ खर्चच करायचा असला, पळापळीच करायची असली, चार दिवस करचा तुम्ही पळापळी, पण मी आयुष्यभर पळापळी करायला दमत नाही. तुम्ही चार दिवसात दमचाल. मी असा किडा आहे की एकदा झाडा लागला लाकडाला पुकरून पुकरून नष्ट केल्याशिवाय सोडत नाही. नष्ट व्हायचंय का सुखी राहायचंय ते तुमच्या हातात आहे. एकदा टच तर करून बघा, म्हणजे कसं एकदा डवचून तर बघा, मग बघा. मला काय काम धंदा, मी कुठं पण तयार आहे, मला काय विषय नाही, मी असा तसा रिकामाच आहे. मग आता तुम्ही माणसाने एवढं झालं काय, आणि म्हणजे नाद केला तर पुराच करतो आपण, असं काय अर्धवट सोडत नाही, मग कुणी पण असू द्या, ती बघत नाही मी पुढं. विषय असा आहे की भावाने व्हिडिओ बनवला की बघा, पहिलं सुद्धा आम्ही भाऊ भाऊ एकत्र होतो, त्या टायमिंगला बऱ्याच जळक्या लोकांना पटत नव्हतं. काय समधी चांगली अशी नाही ते, काय वाईट आहे ते, काय चांगले आहे ते, जे भरभरून प्रेम करणारे आहेत. कोण कोण म्हणजे थोडा खट्टा थोडा मिठ्ठाच आहे आजचा ब्लॉग, म्हणून तुम्ही काय एवढा मनाव घेऊ नका, फक्त ऐकत राहा मला माझं म्हणणं काय आहे ते. तर अशा कमेडी होत्या की भाऊ भाऊ एकत्र आल्यानंतर आम्ही पांडूला सपोर्ट करणार नाही. चांगली गोष्ट आहे. सोमाला जर तो मदत केली तर आम्ही तुझे व्हिडिओ बघणार नाही, चांगली गोष्ट आहे. तुम्ही एकत्र आलेला आम्हाला बघवणार नाही, अरे चांगली गोष्ट आहे. एका तर हाडळीने भविष्य सांगून टाकलं की बाबा त्या सोमा दादाला तर तो सपोर्ट केला, तुम्ही एकत्र आला तर सो पांडू तुझी बरबादी चालू झाली. अरे बापरे, हाडळीने का पुढलं भविष्य कळलं. आता आमची बरबादी होणार आहे म्हणजे मला वाटत नाही ही जी सुख सुखी जगत असन, हिने पण घरची बरबादी करून घेतली असन. कशी माहिती आहे का, नवऱ्याच्या डोळ्यात चटणी टाकून बाहेर कोणासंग तरी काहीतरी कुटाने केला असन. मी काय म्हणतोय सोनाली, एक दोन तीन पाच सात काय I D तुझी, एक दोन तीन पाच सात सोनाली. आता ती फेक I D का लेडीज आहे मला माहीत नाही, पण लेडीजनी पण आपल्याच अवकतीमध्ये बोलायचं असतं. आणि अशा लेडीज कोण बोलत असतंय पाकच ही केल्याने, जे नवऱ्याने सोडून दिलेल्या किंवा तिला कसला धाक नाही, छमक छलो मारल्या, तसल्या लेडीज असते ते. त्यांना काय कामधंदा नसतं. तुम्ही आजकाल सोशल मीडिया बघा, माझ्या यूट्यूब फॅमिलीवर समजा चांगल्या लेडीज आहे सुशिक्षित, म्हणून ती कमेंट करत नाही त्या. मग तिने काय केली, कारण की ती म्हणते ना बाबा पांडूची बरबादी होईन, सोमान पांडू एकत्र आलं सुरुवात होईन. अगं तुझ्या तरी घरीची कुठं तू व्यवस्थित असेल मला वाटत नाही, कारण की तू पण नवऱ्याच्या डोळ्यात चटणी टाकून कोणासंग तरी छमक छल्लो केला असेल. मी म्हणतो तुला जर एवढं पुढलं भविष्य कळत असलं तर त्यालाच घेऊन तू पोपटपंची करणं, चौकात बसणं आणि भविष्य सांग. हा तुझा त्या ह्याचा तर खर्च भागन लिपस्टिक लालीचा. हा आईला मला कळत नाही लोकांचं. मला वाटतं ह्याच बाईनी ह्याच लेडीजने मला सुद्धा ह्याच्या अगोदर कमेंट केली होती की तू तिथं राहू नको, तर पांडव तुझ्यावर जळतोय, म्हणजे त्याला वाटतंय की मीच आका परपंचा बघतोय, ही आणतोय ते आणतोय, तो तुला बोलून दाखवत नाही, पण शेवटी तू वेगळा राहा, असं तसं बऱ्याच काय गोष्टी सांगत होते. आणि ही आज वेगळं राहिलो, वेगळं राहताना म्हणत होता वेगळं राहावा राहावा राहावा, काय एकत्र, शेवटी आज ना उद्या एकत्र राहायचंय, प्रगती होईल ही ती. आता वेगळं राहिलो तर परत त्याला म्हणायला लागली बघा झालं भागलं त्याचं, वेगळं राहिला. आणि पुन्हा एकत्र येतोय तर पुन्हा अजून दुकानात तुम्हाला सांगतो तेल राखेल. मला कळत नाही लोक कुठून असली पैदा होत्यात काय की. ह्या लेडीजच्या मला वाटतंय घरावनं म्हणजे ह्या घरावर देवऋषीची वाईट नजर पडली होती का, म्हणजे एवढं भविष्य पुढलं कळतं म्हणून म्हणतोय बरं का, का दहाला देवऋषी शिरून पहाटे खिडकीतनं निघून गेलता काय की, म्हणजे असंच वाटतंय मला तर. म्हणून तर ही एवढी बोलत होती बरबादी. पण माझी मला मनाला काय वाटत होतं सत्य सांगू का, की आम्ही एका आई बापाचं आहे. पांडू झालं, मी झालं, ताई झालं, ओरिजिनल आई बाप आहेत, एका आई बापाचं आहे. म्हणून आमची गोडी, आमचं गुण, आमचं स्वभाव एकामेकाला माहिती आहे. म्हणून आम्ही एकामेकाचं एकामेकाच्या मनावर कधीच घेत नाही. सहज माझी बायको जर काय बोलले तर मी लई पांडूला विचारतो, ती अशी बोलत होती काय रे, त्याची बायको काय बोलली ती मला विचारतो, ताई काय बोलली तर मी त्याला बोलतो. भले बाहेरचा पाहुणा येऊन चार दिवस आमच्या राहून आमच्यात काड्या टाकून जाऊ द्या, लगे आमची चर्चा होते, ती तुझ्याबद्दल असं म्हणलं पांडू, ती म्हणतो भावड्या तुझ्याबद्दल ती असं बोलला. म्हणजे आम्ही त्याला पुन पुढल्या वेळेला किती जवळ ठेवायचं ती आमच्या हातात आहे. एखादा जरी भाऊभावकीतलं जरी आलं लय जवळचं आणि किंवा लय जवळचं घरातलं पाहुण्यातलं जरी आलं एक दिवस राहून मी जरी त्याला लय मनातल्या गोष्टी सांगितल्या आणि फिरून दाखवलं सारा, पांडू या काना ओकून गेला तरी लगेच त्या दिवशी मला सांगतो असं बोलला बरं का, त्यापासून सावध राहा पुढल्या वेळेने. म्हणजे दाखवून देत नाही आम्ही एवढ्यापर्यंत एक आहे, म्हणून आमचं गुण माहिती आहे. आणि भाऊभावाच्या भांडणात पडणं म्हणजे एक लाखातला शब्द सांगतो, नवरा बायकोच्या भांडणात पडल्यावर कसं आहे माहिती आहे का, नवरा बायको दिवसभर भांडणं करतात, दोन तीन दिवस संध्याकाळी एकत्र येतात, कळलं ना. आणि समद ओकून टाकतात, कोणी किती कान फुकलं, कोण कानात किती मुतलं. म्हणून अशा गोष्टीपासून आम्ही वेगळे, परक्यासारखं नाही. म्हणून आम्हाला कोण कोण काय काय म्हणतं काय नाही, आम्ही समद बोलून चालून असतो, त्या माणसापासून सावध राहतो, त्या पण त्यापाशी पुन्हा विषय काढत नाही. म्हणजे आता ही बाई <clears throat> मध्ये वकली, काय तुला भेटलं, <clears throat> स्वतःची फजिती करून घेतली ना, म्हणजे पांडूची बाजू मांडाय गेली, काढली ना तुझी, की बाबा तुझ्याच घरचं व्यवस्थित नसेल तर तू काय दुसऱ्याचं चांगलं बघणार आहे. अरे आपल्या ह्याने चांगलं करणं होत नाही ना, वाईट पण करायचं नाही, देव कधीच कमी करत नाही, देवसुद्धा साथ देईन. अशा गोष्टी असते त्या, खरंय. आणि त्या लेडीजला एवढं सांगायचंय, मी तर काय म्हणतोय माहिती आहे का, तू म्हणली ना पांडूची शंभर टक्के बरबादी चालू व्हायला सुरुवात झाली. मला तर असं स्वप्न पडलं, तुम्हाला सांगतो, एवढ्या खालच्या पातळीचा मी की माझ्या लेकरा बाळावनं मी फिरून अंगारा घेतला, दात असं खाऊन तिला मी शाप दिला, जी आम्हाला चितली ती तुझी सुरुवात आजपासून झाली, कळलं का. आणि झालीच बघ आजपासून चालूच. लेकरा बाळाचा तळमळा आणि शाप हा चांगला नसतोय, ध्यानात ठेव. तू जशी चित्ती ना की भाऊ भाऊ एकत्र आले की बरबादी चालू झाली पांडूची, त्याची काय बरबादी होणार आहे, देवसुद्धा तिथं काय करू शकत नाही. तू कोण ग हाडळीने, हा ह्याच्यामुळं तर आमच्या आईला घोडं लागलं की असलं तुमच्या कमेंटनी. हा नाही माणसात माणूस राहिलं नाही, भावा भावात राहिलं ना, प्रेम नातं नात्यात राहिलं का गोडी राहिले. हा ह्याला हाय त्याला बाय, तिसऱ्या संग पळून जाय वाग.
हे तुझ्या घरामध्ये कर ग. आणि मी म्हणतो नेहमी माणसाने ना लय नॉलेज आहे ना तुम्हाला, तर ती नॉलेज आहे ना कमेंटच्या माध्यमातून इथं पोचवण्यापेक्षा तुम्ही ते नॉलेज अतिशयाण्यासाठी बरं का ते तुमच्या घरात वापरा, कदाचित उपयोगी येईन, भरभराट होईन. असं इकडं देऊ नका. तुझे बरबादी होईन, त्याचं पटांगण होईन, तुम्ही एकत्र येऊ नका, सपोर्ट करणार नाही. तुला बघच कोण म्हणलं? आजचा तरी व्हिडिओ बघ म्हणलं का? मनानेच काय तरी हा आहे का एका आई बापाची आहे का तो? तुमच्या घरात संस्कार नसतील, लहानपणापासून आई वडिलांनी दिले असतील पण तू घेतले नसतील, फालतूक नादी लागून तू तुझं तरी काय भविष्य घडवणार लेकरा बाळांचं, तुझ्या नवऱ्याचं? तुझ्या तोंडून जर असे अपेक्षित शब्द निघत असले, तू तर एवढ्या खालच्या पातळीचे विचार करू शकत असले तर देव तरी तुझ्या तरी दारात काय लक्ष्मी ठरणार आहे आणि तुझी काय भरभराट होणार आहे? अशी तू पण नंगे पुंगेच असन. <clears throat> चल आ, पुढं पुढं पुल्या दारात असलीच असन, त्याशिवाय तू अशी कमेंट करते का? आ बरोबर तुला बघितलं ना, शेवटी आमचे विचार आमच्यापाशी, पण तू कमेंट केली की बाबा पांडूला सांगते की सोमाला सपोर्ट केला तर आम्ही तुझे व्हिडिओ बघणार नाही, सपोर्ट करणार नाही, तुझी बरबादी. काय भेटलं? हाही तर आम्ही राहणारच आहे, चालू ठेवणार व्हिडिओ. उलटला का माझी यूट्यूब फॅमिली सोन्यावणीला का देवाने? ती काय म्हणते, सोमादादा तुम्ही अतिशय बरोबर निर्णय घेतला, तुमचे ऑल फॅमिलीचा प्रियंका, पूजा, आई, वडील, दोघं भाऊ, लेकरं, हे समध्यांचा ताई दाजी समध्यांचा आम्हाला एकत्र बघायला आवडेल. जे बाहेर आपण ॲ हे आर्टिस्ट बोलवतो ॲक्टर्स, त्यावरची प्रियंकाला रोल द्या, पांडूची बायको दाखवा, ती पूजा दाखवा, कधी त्यांना मॉडेलिंग बनवा, हे आवडेल तुम्हाला बघा. आणि ज्या त्या स्वभावानुसार ते चालू आहे आमचे प्रयत्न, आणि खास तुमच्यासाठी बरं का एवढं करू. पण असे असते ते असल्या उल उलट्या पायाच्या हाडळीन तर स्वतःचं चांगलं होत नाही, दुसऱ्याचं करत नाही, चांगलं व्हायला लागले चित्त्यात. <clears throat> अशांना आपली काय गरज नाही लय बोलायची, त्यांचं ऑटोमॅटिकच पटांगण होत असतं. नेहमी ध्यानात ठेवा, आपणच आपल्याला स्वतःला विचारा की बाबा आपण किती लोकांचं चांगलं विचार करतो तेव्हा आपलं चांगलं होणार आहे. <laughs> इथं तर समजा लेवल असते बस. आपल्या मनाला असतं विश्वास असतो की आपण कोणाचं वाटोळं केलं आहे, कोणाला वाईट चितलं तेव्हा माझं होणार आहे, म्हणून आपण सरळ चलत असतोय आणि कधीच त्याचं काय होत नाही. आपणच असले घाण तर लोकांना कसं आपण चांगले दिसणार? ह्या वृत्तीची ही लेडीज लेडीज म्हणायची सुद्धा लाज वाटते. लेडीज म्हणून, एक स्त्री म्हणून तू कलंक आहे तुझ्या घरामध्ये. आणि तुला मी सांगितले, तुझं इथून पुढं कधीच चांगलं होणार नाही. जो आम्हाला चितली, जो आम्हाला तू बोली बरबादी, ही तुझी आजपासून होणार. सहा महिन्यात बघ तुझं काय होतंय. परत तू फिरसे कमेंट करशील, चुकलं माफ करा. आमची भांडणं म्हणजे नवरा बायको सारखी, संध्याकाळी एक होतो तसं आम्ही चार दिवसांनी एक होतो. भाऊ भाऊ घेण्या देण्या शितोडवरून घेऊ नका. अजूनही सांगतोय मी, बघितली ती कमेंट, शंभर टक्के बरबादी तुझी, आमची नाही. आम्ही प्रयत्न फक्त करतो माझी यूट्यूब फॅमिलीला सुखी आनंदी ठेवायचा, त्यांना पाहिजे ते द्यायचं. बरंच मला काय बोलायचं होतं, पण एक माणुसकी माझ्यात, एक तू एक लेडीज आहे म्हणून काही शब्द आवडतं घेतो, नाही तर तोल सुटला ना बरं माझे आईवडील मला, भाऊ मला ओरडतो, एवढं नव्हतं बोलायला पाहिजे, लय काढतो मी. आणि पहिलं सांगितलंय, मी रिकामा माणूस आहे आणि जर मी कुठं गेलो तर धमक्या फिमक्या <laughs> पुकरू पुकरू काढतो. आयुष्याची बरबादी माझी झालेली कळणार नाही, चार दिवसात कटलचीन माझ्या नादी लागलं. एक खोड नाही शंभर. हां, मला काय कामधंदा नाही, समध्यात ना आलेलो आहे मी. फॅमिली माझी बघायला समजा आहे, आई बाप बहीण भाऊ खंबीर आहेत, म्हणून माझं काय विचार नाही. आज इथं तर उद्या तिथं, उद्या त्यात तर उद्या, असा माणूस आहे. एकतर आपण कोणाला लात मारत नाही, पाया पडत नाही, कोणाला वाटत जात नाही, पण एकदा दोनदा असते. फक्त मला पॉईंट सापडा नाही कुठतरी, मग मजा बघ. अशी तशी मी सोडून दिलेली जनाची मनाची विकलेलीच आहे. तुझी घालवायची असली तर नाद कर, पुरा करतो. पुढल्या वेळेने कमेंट करताना सावध, असं कोणाचं चितायचं नसतं. एक बोट असं केलं, चार बोट आपल्याकडे असते. त्या नेहमी सांगत असतो, समोरच्याचं दुःख बघून आपल्या डोळ्यात पाणी आलं म्हणजे अजून आपल्या माणुसकी शिल्लक आहे. पण तुझ्यात माणुसकी नाही, तू लेडीज म्हणूनच मला वाटत नाही लेडीज असन, कारण लेडीज एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन एवढं बोलत नसते अशा काही गोष्टी. जाऊ द्या, चला, जे मनात आलं ते. बरंच तावात व्हिडिओ बनवाय घेतला होता, पण कुठंतरी शांत झालो. कुठंतरी आपली यूट्यूब फॅमिली, लेडीज वर्ग पण व्हिडिओ बघतात, म्हणून शब्द सांभाळून, जेणेकरून ह्या असल्या भंगऱ्या माणसाच्या नादात आपली जाते हे सुद्धा कळत नाही, म्हणून व्यवस्थित बोलत असतोय. चला, बाकी तुमचा सपोर्ट. येत्या रविवारी पांडुरंग वाघमारे या चॅनेलवरती व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि त्यापेक्षा जबरदस्त पुढल्या आठवड्यातला आहे. ऑल फॅमिली एकत्र येतो आता.